नमस्कार मित्रांनो, आज आपण चाळीशी नंतर गुडघ्यांचं आरोग्य चांगलं कसं ठेवता येईल याविषयी चर्चा करणार आहोत. चाळीशीचं वय हा आरोग्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचा टप्पा आहे. तर अशा वेळेला आपले गुडघे कसे निरोगी ठेवता येतील याच्या काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यातला पहिला मुद्दा म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटी. आपण कुठली ना कुठली फिजिकल ॲक्टिव्हिटी करणे अत्यंत गरजेचे आहे. मग ते सायकलिंग असू दे, स्विमिंग असू दे किंवा वॉकिंग असू दे. ह्याने आपले गुडघेच नव्हे तर बाकीचे शरीरातील जॉईंटही निरोगी राहतात. दुसरं, हेल्दी वेट मेंटेन करणं. निरोगी आयुष्याचा एक पायाच म्हटला पाहिजे ते म्हणजे वजन संतुलित ठेवणं. वजन कंट्रोलमध्ये असलं की त्याचे फायदा शरीराला सर्वतोपरी फायदा होतो आणि ते गुडघ्यांसाठी पण महत्त्वाचं आहे. तिसरं, गुडघ्याला होणारी इंजुरी टाळावी. अशा कुठल्याही ॲक्टिव्हिटी ज्याच्यामुळे गुडघ्यांवर ताण येईल त्या टाळाव्यात किंवा नी ब्रेसचा वापर करावा. चौथा मुद्दा, प्रिकॉशन्स घेऊनही जर गुडघ्यांना इंजुरी झालीच तर त्वरित तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. पाचवा मुद्दा, गुडघेदुखीकडे दुर्लक्ष करू नका. मित्रांनो, महिलांमध्ये हे प्रमाण जास्ती आढळून येतं की बरेच वेळा होणाऱ्या दुखण्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि मग आर्थरायटिसच्या अगदी शेवटच्या टप्प्यात रुग्ण आम्हाला येऊन भेटतात आणि मग दिलेल्या उपचारांचा योग्य तो रिझल्ट मिळत नाही. सहावा मुद्दा, वाईट सवयी टाळाव्यात, म्हणजे स्मोकिंग. स्मोकिंगचा हृदयावर आणि फुफ्फुसावर होणारा परिणाम आपल्या सर्वांना माहितीच आहे, पण स्मोकिंगमुळे आर्थरायटिससारख्या आजारांचा देखील धोका असतो, त्यामुळे ते नक्कीच टाळावे. सातवा मुद्दा, बॅलन्स डाएट. जसं वजन कंट्रोलमध्ये ठेवणं हे निरोगी आयुष्याचा गुरुमंत्र आहे, त्याचप्रमाणे संतुलित आहार देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. फळं, पालेभाज्या, नट्स, सोयाबीन अशा प्रकारच्या अन्नपदार्थांचा आहारामध्ये समावेश करावा. आठवा मुद्दा, योग्य पोश्चर. आपण कसे उभे राहतो, कसे बसतो ह्याप्रमाणे गुडघ्यांवर येणारा स्ट्रेस कमी जास्त होत असतो, त्यामुळे पोश्चर नीट ठेवणे खूप गरजेचं आहे. नववा मुद्दा, आपण कुठल्या प्रकारचे शूज वापरतो किंवा फुटवेअर वापरतो त्याप्रमाणे गुडघ्यांवर येणारा ताण ठरतो. हाय हिल्सचा वापर टाळावा, कारण त्याच्यामुळे पायांच्या पंजावरच नव्हे तर गुडघ्यांवरही ताण येतो. दहावा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ते म्हणजे हाडांचे आरोग्य. हाडं बळकट असतील तर शरीरातील सर्वच जॉईंट निरोगी राहतात. आहारामध्ये दूध, दुधाचे पदार्थ, अंडी, केळी, नाचणी यांसारख्या अन्नपदार्थांचा समावेश करून आपण आपली हाडे बळकट ठेवू शकता. तर मित्रांनो, हे झाले 10 सोपे टिप्स तुमचे गुडघे निरोगी ठेवण्यासाठी. व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांमध्ये आणि नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा.